आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज जनतेला न्याय मिळवून देणार एकमेव न्यूज चनल न्यूज चॅनल दरम्यानच्या महामार्गासाठी शेतकऱ्यांना चौपट दर मिळणार आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या पाठपुराव्याला यश रत्नागिरी नागपूर महामार्गासाठी संपादित होणाऱ्या जमिनीच्या मोबदल्याबाबत गेल्या अनेक वर्षापासून सुरू असलेल्या शेतकऱ्यांच्या मागणीला आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या माध्यमातून अखेर यश आले असून बाधित शेतकऱ्यांना चौपट दराने महा चौपट दराने नुकसान भरपाई देण्यास राज्य शासनाने मंजुरी दिली आहे शिरोळ तालुक्याचे आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व महसूल मंत्री, मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे सातत्याने केलेल्या पाठपुराव्यामुळे मुख्यमंत्री यांनी चौपट दराच्या प्रस्तावावर स्वाक्षरी केली असून त्यामुळे शेतकऱ्यांची दीर्घकालीन व रास्त मागणी पूर्ण झाली आहे रत्नागिरी नागपूर महामार्गाच्या कामामुळे अनेक शेतकऱ्यांची शेती विहिरी आणि अन्य मालमत्ता बाधित झाली होती या महामार्गाच्या बहुतांश टप्प्यामध्ये शेतकऱ्यांना चौपट दराने मोबदला देण्यात आला होता मात्र अंकली ते चौकाक या सुमारे तेहतीस किलोमीटरच्या टप्प्यात अधिग्रहित जमीनधारक शेतकऱ्यांना केवळ दुप्पट दराने भरपाई देण्याचा प्रस्ताव असल्याने शिरोळवा हातकणंगला हातकणंगले मतदारसंघातील शेतकऱ्यांमध्ये तीव्र असंतोष निर्माण झाला होता या अन्यायाविरोधात शेतकऱ्यांनी मोर्चे आंदोलने करून महामार्गाचे कामही अनेकदा बंद पाडले होते या पार्श्वभूमीवर आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी बाधित शेतकऱ्यांशी शे प्रत्यक्ष संवाद साधत त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या आणि शासन पातळीवर हा विषय प्रभावीपणे मांडला त्यांनी राज्य शासनाकडे निवेदन सादर करून याच महामार्गासाठी इतर भागात चौपट दर मिळत असताना शिरोळ व हातकरंगले मतदारसंघातील शेतकऱ्यांना दुप्पट दर देणे हा गंभीर अन्याय आहे त्यामुळे संबंधित विभागाची तातडीची बैठक घेऊन शेतकऱ्यांना समान न्याय द्यावा अशी ठाम मागणी त्यांनी केली आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या पाठपुराव्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही या, या प्रश्नांवर सकारात्मक निर्णय घेत अखेर चौपट दराने नुकसान भरपाई देण्यास मंजुरी दिली त्यामुळे या तेहतीस किलोमीटरच्या टप्प्यातील शेतकऱ्यांना चौपट दर देण्यास मंजुरी दिली आहे या निर्णयामुळे महामार्गासाठी बाधित होणाऱ्या शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला असून त्यांच्या शेतीच्या नुकसानीची योग्य भरपाई मिळणार आहे हा निर्णय शेतकऱ्यांच्या दृष्टीने ऐतिहासिक मानला जात आहे याबद्दल आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचे आभार मानले आहेत करण्यासाठी म्हणून जे जमीन संपादन करण्याचा विषय होता तो गेली अनेक दिवस प्रलंबित होता कारण चोकाच्या अगोदरचे जे लोक होते त्यांना तिकडच्या बाजूच्या लोकांना दाम चौपट दर मिळालेला होता आणि मधले जे तिथनं पुढच्या अंकरीच्या पुढच्या लोकांनाही दाम चौपट दर मिळालेला होता त्यामुळं मधल्या एकतीस किलोमीटरचा जवळपास चोपीस होता त्या लोकांना मात्र वैत्यापासून वंचित राहिला आणि दाम दुप्पटच तिथं दर देण्याचा निर्णय शासनात झालेला होता ही बाब राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि राज्याचे महसूल मंत्री आदरणीय बावनकुळे साहेब यांच्या लक्षात आणून दिल्यानंतर त्यांनी निश्चितपणे ह्या घटकाला आपण एकतीस किलोमीटरच्या लो मधल्या लोकांना या शेतकऱ्यांना न्याय देऊ अशा पद्धतीची भूमिका घेतलेली होती आणि आज राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आणि महसूल मंत्र्यांनी आदरणीय बावनकुळे साहेब आणि आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब त्या दोघांनीही त्याच्यावर सही करून त्या सगळ्या एकतीस किलोमीटरच्या येणाऱ्या सगळ्या शेतकऱ्यांना न्याय द्यायची भूमिका घेतली त्याबद्दल दोन्ही सर्वांनी मुख्यमंत्री आणि सन्माननीय महसूल मंत्र्यांचं मी या ठिकाणी जाहीरपणे या सगळ्या परिसरातला लोकप्रतिनिधी म्हणून मी या ठिकाणी आभार मानतो संघर्ष नायक न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा